नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्मार्ट स्टडी या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण गेल्या काही दिवसापासून SSC GDमध्ये विचारलेल्या प्रश्नांचं विश्लेषण पाहत आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि पहिला प्रश्न आहे, जर एखाद्या संख्येचा 45% दुसऱ्या संख्येच्या 2/3 एवढा असेल तर पहिल्या संख्येचे दुसऱ्या संख्येशी गुणोत्तर किती असेल? अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. समजा पहिली संख्या ए आहे आणि त्या संख्येचा 45% म्हणजे 45 छेदस्थानी 100 बरोबर दुसऱ्या संख्येच्या म्हणजे दुसरी संख्या बी आहे 2/3 एवढा आहे, म्हणजे 2 छेदस्थानी काय 3. आपण याला संक्षिप्त करू शकतो. याला 5ने भाग द्या, 5 नवे 45 आणि 5 दुने 10, म्हणजे ए छेद बी बरोबर काय येणार हे 9 त्रिक 27 आणि 20 दुने किती 40, 40 वर येणार 27 या ठिकाणी खाली येणार, म्हणजे एस बी बरोबर काय येणार 40 27. आपलं हे फायनल उत्तर असेल. यानंतर पुढील प्रश्न, एखाद्या व्यक्तीचा पगार प्रथम 15% वाढवला जातो आणि नंतर तो 15% कमी केला जातो, त्याच्या पगारात निव्वळ बदल काय आहे? यासाठी तुम्हाला मी काल एक मेथड सांगितली होती की सुरुवातीला 15% वाढवला जातो म्हणजे काय करा, प्लस 15 करा, त्यानंतर 15% कमी केला जातो म्हणजे मायनस 15 करा. प्लस मायनस जेव्हा असेल तेव्हा इथं मायनसच घ्या, मायनस मायनस असेल तर प्लस घ्यायचं. आता या दोघांचा गुणाकार तो किती येणार 225, छेदस्थानी काय 100 घ्या. आता हे प्लस 15 जशास तसे, मायनस 15 आणि हे मायनसमध्ये इथं काय येणार दशांश चिन्ह येणार, याला काटू नका, 2 दशांश हे 25 येणार. आता 2.25 आल्यानंतर या दोघांची अगोदर वजाबाकी करा. 15मधून 2.25 गेल्यानंतर शिल्लक किती राहणार आहेत तर हे 15 आणि यामधून 2 दशांश हे 25 वजा करायचे. 10मधून 5 गेले 5, या ठिकाणी 9 राहिले, 9मधून 2 गेले 7, दशांश चिन्ह इथं राहिलं 4, 4मधून 2 गेले तर किती येणार 2 येणार आणि हे 1 तशाच तसं म्हणजे किती आलं 12.75. आता या 15मधून हे आलेले वजा करा, 15 आणि हे 12.75. 10मधून 5 गेले 5, तर 9मधून 7 गेले 2, इथं राहिले 4, 4मधून 2 गेले किती राहिले 2, म्हणजेच फायनल उत्तर काय असणार आहे 2.25%. यानंतर पुढील प्रश्न, 8 मीटर 75 सेंटीमीटर, 1.75 मीटर आणि 12 मीटर 20 सेंटीमीटर लांबी मोजण्यासाठी सर्वात मोठी संभाव्य लांबी शोधा. तर सर्वात मोठी संभाव्य लांबी शोधा म्हणजे इथं या ठिकाणी लसावी विचारलेला आहे. तर अगोदर सर्व एकके समांतर करून घ्या. 8 मीटर म्हणजे किती 800 सेंटीमीटर आणि 75 सेंटीमीटर म्हणजे हे किती झालं 875 सेंटीमीटर. त्यानंतर 1.75 आहे, त्याला 100ने गुणा, कारण सेंटीमीटरमध्ये रूपांतर करायचं आहे. हे किती येणार 175 सेंटीमीटर येणार. त्यानंतर 12 मीटर आणि 20 सेंटीमीटर. आता 12 मीटर गुणिले 100 जर केलं 1200 अधिक 20 म्हणजे 1220 सेंटीमीटर. आता मसावी काढायचा आहे, कारण काय म्हटलेलं आहे की सर्वात मोठी म्हटलेलं आहे, मोठी म्हणजे मसावी. 875, 175 आणि 1220. सुरुवातीला 5ने भाग द्या, 5 1 5 उरले 3, 5 सत्ते 5 5 25, 5 सत्ते 35, उरले किती 2, 5 5 25. परत इथं 5ने भाग द्या, 5 त्रिक 15 उरले 2, 5 5 25. या ठिकाणी 1220 आहे, 5 दुने 10, परत 5 चोक 20 आणि 5 चोक 20. आता या ठिकाणी मसावी म्हटलेलं आहे म्हणून या ठिकाणी फायनल उत्तर काय येणार 5, कारण या दोन संख्यांना 5ने भाग जातो, पण या संख्येला 5ने भाग जाणार आहे का नाही, म्हणून 5 हे फायनल उत्तर असेल. यानंतर पुढील प्रश्न, दोन नैसर्गिक संख्यांचा मसावी आणि लसावी अनुक्रमे 7 आणि 84 आहेत. जर एक संख्या 7 असेल तर दोन संख्यांमधील फरक शोधा, अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. तर या ठिकाणी सूत्र माहीत असेल तुम्हाला की मसावी गुणाकारामध्ये लसावी बरोबर पहिली संख्या गुणाकारामध्ये दुसरी संख्या. मसावी किती आहे 7, लसावी किती आहे 84, त्यापैकी एक संख्या किती आहे 7 आणि दुसरी संख्या काय करायचं आहे काढायचं आहे.
तर या ठिकाणी 7 गुणिले 84 करा, छेदस्थानी 7 बरोबर काय दुसरी संख्या, हे 7 7 कॅन्सल झालं, दुसरी संख्या काय आली 84 आली. मग आता 84मधून फरक विचारलेला आहे त्या दोन संख्यामधील, एक संख्या 7 होती, दुसरी संख्या काय आली 84 आली. 84 वजा 7 जर आपण केलं तर ह्याचं उत्तर किती येणार आहे 77. म्हणजे यामधला फरक किती येणार आहे 77. यानंतर पुढील प्रश्न, जिला 43, 31 आणि 183 भागले असता प्रत्येक वेळी बाकी समान राहते अशी मोठ्यात मोठी संख्या कोणती? मोठ्यात मोठी संख्या विचारलेली आहे म्हणजेच मसावी विचारलेला आहे. तर 43, 31 आणि 183 आपण जर इथं बाय ऑप्शन गेलं तर 43ला जर 4ने भाग दिला तर काय होणार, इथं बाकी किती उरणार आहे 3 उरणार आहे. त्यानंतर 31ला जर 4ने भाग दिला 4 7 28 आणि बाकी किती उरणार आहे परत 3 उरेल. 183ला परत 4ने जर भाग दिला तर या ठिकाणी किती 4 चोक 16, 2 उरले, 4 5 20 म्हणजे बाकी 3 उरली. प्रत्येक वेळी बाकी समान राहते अशी मोठ्यात मोठी संख्या कोणती आहे 4. तुम्ही जर 7 घेतलात, 9 घेतलात किंवा 13 घेतलात तर बाकी समान येणार नाही, कारण प्रश्नामध्ये काय म्हटलेलं आहे की प्रत्येक वेळी बाकी समान राहते. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे 4, ऑप्शन नंबर 1. यानंतर पुढील प्रश्न, दोन संख्यांचा मसावी आणि लसावी अनुक्रमे 6 आणि 2,53,080 आहे. जर एक संख्या 4218 असेल तर दुसरी संख्या कोणती? तर या ठिकाणी तुम्हाला सूत्र माहिती आहे की मसावी गुणाकारामध्ये लसावी बरोबर पहिली संख्या गुणाकारामध्ये काय दुसरी संख्या, मसावी आहे 6, लसावी हा 25, 30, 80. त्यानंतर एक संख्या कोणती आहे 4218 गुणाकारामध्ये काय दुसरी संख्या. आता 6 गुणाकारामध्ये घ्या, त्यानंतर 4218 घ्या, बरोबर काय दुसरी संख्या. हे सर्व जर तुम्ही सॉल्व्ह केलं तर तुमचं उत्तर काय येणार आहे 360. दुसरी संख्या काय येणार आहे 360. त्यांना फक्त तुम्हाला कॅल्क्युलेशन करायला लावायचं आहे अशा प्रश्नांमध्ये.
यानंतर पुढील प्रश्न, 12, 15, 18 आणि 27 ने पूर्ण भाग जाणारी 4 अंकी सर्वात लहान संख्या कोणती आहे? आता लहान संख्या म्हटलेलं आहे म्हणजेच काय, लसावी काढायचा आहे. तर 12, 15, 18 आणि काय 27 यांचा लसावी काढायचा. 3 ने भाग द्या अगोदर, 3 चौक 12, 3 5 15, 3 संग 18 आणि 3 नवे 27. परत 3 ने भाग जाईल, 3 दुने 6 आणि 3 त्रिक 9. या ठिकाणी परत 2 ने भाग, हे 5 जशास तसं, हे 4, 2 ने भाग द्या, बे दुने 4, हे 5 जशास तसं, बे एक बे आणि हे 3. आता या सर्वांचा जर गुणाकार केला, 3 त्रिक 9, 9 दुने 18, 18 दुने 36 आणि हे 5 आणि 3 आहेत म्हणजेच 36 गुणाकारामध्ये काय हे 15, तर किती येणार हा यांचा गुणाकार 540 येणार. 540 ऑप्शनमध्ये आहे का? नाही. 540 गुणाकारामध्ये 2 करून बघा, बे शून्य शून्य, बे चौक 8 आणि बे पंचे 10 म्हणजेच 1080 हे फायनल उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर 4. यानंतर पुढील प्रश्न, ए हे बीचे आजोबा आहेत, बी ही सीची बहीण आहे, सी ही डीची मुलगी आहे, डी हा ईचा पती आहे, ईचे बी बरोबर काय नाते आहे? ए हे बीचे आजोबा आहेत, ए आहेत म्हणजे एचा इथं मुलगा किंवा मुलगी असणार आणि त्या मुलाच्या किंवा मुलीचा बी हा इथं जेंडर दिलेलं नाही आहे, म्हणजे ए ह्या आजोबा झाले कुणाचे, बीचे आजोबा झाले. त्यानंतर बी ही सीची बहीण आहे म्हणजे बी ही काय आहे, बहीण आहे सीची. सी ही डीची मुलगी आहे, सी ही डीची मुलगी आहे म्हणजे या ठिकाणी या दोघांचे आई वडील येणार आहेत. सी ही डीची मुलगी आहे, डी इथं किंवा या ठिकाणी येणार, डीची या ठिकाणी. डी हा ईचा पती आहे. आता डी हा पती आहे, कुणाचा आहे, ईचा आहे, ई या ठिकाणी येणार. डी हा ईचा पती आहे म्हणजे ई ही पत्नी झाली. त्यानंतर काय म्हटलेलं आहे की ईचे बी बरोबर नाते काय, ईचे बी बरोबरचे नाते काय. आता ही आई झाली, बीची कोण झाली, आई झाली ई. यानंतर पुढील प्रश्न, खालील समीकरणात गणितीयदृष्ट्या योग्य करण्यासाठी कोणत्या दोन चिन्हांची अदलाबदल करावी?
कोणत्या दोन चिन्हांची अदलाबदल करावी अशा प्रकारे म्हटलेलं आहे. ऑप्शन नंबर फर्स्ट घेऊया, अधिक आणि गुणाकार यांची अदलाबदल करूया. 42 अधिकच्या ठिकाणी काय घ्यायचं आहे, गुणाकार घेऊया. त्यानंतर 12 भागाकारामध्ये काय 24 अधिक काय घेऊया, गुणाकारच्या ठिकाणी अधिक 84 वजा 14 बरोबर काय 91 येणार आहे. आता गुणाकार आणि भागाकार अशा क्रिया करत असताना जी क्रिया अगोदर आली ती करायची. म्हणजे 42 गुणाकारामध्ये 12 आपण जर केलं तर 12 दुणे 24ला 4 हातचे आले 2, 12 चौक 48 आणि 2 किती 50, 504 भागाकारामध्ये काय 24 अधिक 84 वजा 14 बरोबर काय 91 यायला हवं. 24ने याला भाग द्या, 24 दुणे 48 उरले 2, 24 एक 24 अधिक 84 वजा 14 बरोबर 91. आता या ठिकाणी अगोदर बेरीज करा किंवा नंतर वजाबाकी करा, कुठलीही एक क्रिया करा. आता 21 आणि 84ची बेरीज केली तर किती येणार आहे 105 वजा 14 बरोबर 91. 91 105 मधून 14 गेले किती येणार 91 बरोबर 91. म्हणजे ऑप्शन नंबर जो 1 घेतला होता तो बरोबर आहे. तुम्ही इथं डायरेक्ट पण करू शकता, या दोघांचा गुणाकार करा, त्याला डायरेक्ट 24ने भाग द्या, 21 येणार. ही स्टेप पण सुरुवातीला करता येते ज्यांचं कॅल्क्युलेशन फास्ट आहे त्यांच्यासाठी. यानंतर पुढील प्रश्न, खालील संचातील संख्याप्रमाणेच या संचातील संख्या संबंधित आहेत, तो संच निवडा. आता या ठिकाणी 20, 90 आणि 10 दिलेला आहे. अशा प्रकारचे भरपूर प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेले आहेत. 25, 135 आणि 10 आहे. आता यांच्यामध्ये 20 वजा 10 जर तुम्ही केलात तर किती येणार आहे 10. गुणाकारामध्ये 9 करा, किती येणार 90. त्याचप्रमाणे 25 वजा 10 करा, किती येणार 15. 15 गुणाकारामध्ये 9 करा, किती तर 15 नव्वे 35चे, म्हणजे जी मधली संख्या आलेली आहे ती या दोन संख्यांची वजाबाकी करून त्यांना गुणाकारामध्ये 9 केल्यानंतर आलेला आहे. आपण ऑप्शन नंबर 1 घेऊया. ऑप्शन नंबर 1 घेतल्यानंतर 18 वजा 10 किती येणार 8, गुणाकारामध्ये 9 किती येणार 72, 8 9 72, म्हणजे ऑप्शन नंबर 1 काय आहे बरोबर आहे. तुम्ही बाकीचे जर करून बघितलात 19 15 हे 80 येईल का तर नाही. नंतर 22 7 आहे हे पण येणार नाही, 30 12 आहे हे पण येणार नाही. यानंतर पुढील प्रश्न, दिलेल्या मालिकेतील प्रश्नचिन्हाच्या जागी खालीलपैकी कोणती संख्या येईल? मालिका आहे 7, 50, 351, 2458 आणि पुढे प्रश्नचिन्ह दिलेलं आहे. तर या ठिकाणी 7 गुणिले 7, 7 7 49 अधिक 1 किती आलं 50. परत 50 गुणिले 7 अधिक 1 किती येणार? 350 अधिक 1 म्हणजे 351. परत 351 गुणिले 7 अधिक 1 करा, 2458 येईल. आता 2458 गुणाकारामध्ये 7 आणि अधिक 1 करायचं आहे. 7 8 56ला 6, हातचे आले 5, 7 5 35 आणि 5 40ला 0, हातचे आले 4, 7 चोक 28, 28 आणि 4 किती 32ला 2, हातचे आले 3, 7 दुनी 14 आणि 3 किती 17, याच्यामध्ये 1 प्लस करा म्हणजेच 17,207. ऑप्शन नंबर 1 या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, 8 लोक समांतर रांगामध्ये प्रत्येकी 4 लोकांसह अशा प्रकारे बसले आहेत की लगतच्या व्यक्तीमध्ये समान अंतर आहे आणि ते एकमेकांसमोर बसले आहेत. पंक्ती 1 आहे, त्यामध्ये एल, एम, एन आणि ओ बसलेले आहेत आणि त्या सर्वांचे तोंड दक्षिणेकडे आहे. म्हणजे पंक्ती जी 1 आहे त्यामध्ये 4 व्यक्ती बसलेले आहेत, 1, 2, 3 आणि 4. यांचं तोंड असं दक्षिणेकडे आहे, अशी तोंड आहेत यांची. म्हणजे आता दक्षिणेकडे तोंड असेल तर यांची उजवी बाजू कोणती येणार आहे? ही. डावी बाजू कोणती येणार आहे? ही. त्यानंतर काय म्हटलेलं आहे की पंक्ती 2 मध्ये PQRS बसलेले आहेत आणि ते सर्व उत्तरेकडे तोंड करून बसलेले आहेत. म्हणजे ही दुसरी पंक्ती आहे, यामध्ये पण 4 व्यक्ती बसलेले आहेत, यांची तोंड उत्तरेकडे आहेत, म्हणजे यांची उजवी बाजू कोणती येणार? ही. डावी बाजू कोणती येणार? ही. हे पण महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. उजवी डावी बाजू कन्फ्यूज केल्यानंतर पूर्ण प्रश्न चुकू शकतो. त्यानंतर काय म्हटलेलं आहे की एन त्यांच्या पंक्तीच्या अगदी उजव्या टोकाकडे बसलेल्या व्यक्तीच्या शेजारी बसतो. एन जो व्यक्ती आहे तो व्यक्ती, एन जो व्यक्ती आहे तो व्यक्ती त्याच्या अगदी उजव्या टोकाकडे बसलेल्या व्यक्तीच्या शेजारी बसतो. आता हे उजवं टोक आहे आणि याच्या शेजारी बसतो म्हणजे कुठे बसणार? एन इथं बसणार. मग एन बसतो आणि तो आरच्या समोर आहे, म्हणजे आर कुठे येणार? या ठिकाणी येणार. आरच्या समोर बसतो एन. त्यानंतर पुढील विधान काय आहे? एस त्याच्या पंक्तीच्या अगदी डावीकडे बसतो. तर PQRSची ही पंक्ती आहे, एस त्याच्या टोकाच्या अगदी डावीकडे बसतो पंक्तीच्या, म्हणजे एस कुठं बसणार? या ठिकाणी बसणार. क्यू हा आरच्या लगेच उजवीकडे बसतो. क्यू हा आरच्या लगेच उजवीकडे बसतो, म्हणजे आरची उजवी बाजू कोणती आहे? ही आहे. क्यू या ठिकाणी बसणार. एस आर क्यू. आता शिल्लक कोण राहिलं? पी. पीला या ठिकाणी बसवा, एकच जागा शिल्लक आहे. आता यानंतर आर त्याच्या समोर आहे, एस आणि आरच्या समोर बसतो एन झालं. एस त्याच्या पंक्तीच्या अगदी डावीकडे बसतो, बसला. क्यू हा आरच्या लगेच उजवीकडे बसतो आणि एलच्या समोर बसतो. क्यू हा आरच्या उजवीकडे बसतो आणि एलच्या समोर बसतो, म्हणजे एलची जागा फिक्स झाली. त्यानंतर ओ त्याच्या पंक्तीच्या अगदी डाव्या टोकाला बसलेला आहे. ओ कुठं बसलेला आहे? त्याच्या पंक्तीच्या अगदी डाव्या टोकाला. हे डावं टोक आहे, ओ इथं बसणार. आता एकच जागा शिल्लक राहिली, म्हणजे इथं कोण बसणार आहे? यम. प्रश्न काय आहे? दक्षिणेकडे तोंड करून लोकांच्या रांगेच्या अगदी उजव्या टोकाला कोण बसतो? तर अगदी उजव्या टोकाला कोण बसलेला आहे? यम बसलेला आहे. लक्षात ठेवा, जेव्हा लोक दक्षिणेकडे तोंड करून बसलेला असतात त्यांची उजवी बाजू ही असते, डावीही असते, आणि जेव्हा ते असे उत्तरेकडे तोंड करून बसलेले असतात त्यांची उजवी बाजू ही असते आणि डावी बाजू ही असते. या टाईपचे प्रश्न रिझनिंगमध्ये प्रत्येक पेपरमध्ये एक प्रश्न आहेच, फिक्स आहे. त्यानंतर अशा प्रकारे आज आपण मॅथ आणि रिझनिंग या विषयाचे प्रश्न पाहिलेले आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, मित्रांसोबत शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.